नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या आपले सुपरस्टार या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. आणि कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत पोहोचवावा. या कार्यक्रमाच्या सुरू करण्यामागचा उद्देश जो आहे तो आहे की जे आपल्यातले हिडन जेम्स आहेत, म्हणजे जे रिसेंटली झालेले परंतु आपल्याला फारसे परिचित नाहीत, त्यांची आपल्यापर्यंत माहिती व्हावी. वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे, अगदी वरच्या लेवलपर्यंत जाऊन पोहोचलेले आहे. त्या सगळ्यांचा परिचय व्हावा, त्यांची माहिती व्हावी, त्यांचं कार्य, एकूण त्यांची जडणघडण कशा पद्धतीने झाली आणि कुठल्या कुठल्या क्षेत्रात ते कसे कसे पुढे गेलेले आहेत, जेणेकरून पुढच्या पिढ्यांना ते मार्ग जे आहेत ते मार्ग दिसतील, त्या मार्गाने चालता येईल आणि चांगल्या पिढ्या आपल्याला नव्या पिढ्या घडवता येतील, हा त्या मागचा उद्देश आहे. आणि तो उद्देश घेऊन आपली टीम अशा पद्धतीचे आपले जे सुपरस्टार आहेत ते सुपरस्टार शोधण्याचा, त्यांचा डेटा गोळा करण्याचं काम करते आणि ते आपल्या समोर ठेवायचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहोत. तर आजचे आपले जे सुपरस्टार आहेत ते आहेत देविदास धनगर. आता हे देविदास धनगर बऱ्याच लोकांना माहित नाही, महाराष्ट्रामध्ये परिचित नाहीत. जरी महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म झाला असला तरी खऱ्या अर्थानं त्यांचं कार्यक्षेत्र जे आहे ते सुरतमध्ये आहे. आणि मार्शल आर्ट MMA हा जो प्रकार आहे या प्रकारामध्ये ते फार नामांकित व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रात जन्मलेलं परंतु गुजरातमध्ये त्यांचं कार्यक्षेत्र आहे, सुरतमध्ये विशेषतः त्यांचं फार चांगलं काम आहे. असे देविदास धनगर यांच्या बाबत आपण जाणून घेणार आहोत. देविदास धनगर हे जे आहेत त्यांना टायगर ऑफ सुरत असं देखील म्हणून त्या भागामध्ये ओळखलं जातं. सुरतमधील मिक्स्ड मार्शल आर्ट्स फायटर म्हणून ते फार परिचित आहेत. त्यांचा जन्म जो आहे हा 1993 साली महाराष्ट्रातल्या एका छोट्या गावात झालेला आहे. लहानपणापासून त्यांना मार्शल आर्टची आवड होती. मार्शल आर्ट बाबत असेल किंवा त्यांना मिळालेले जे काही पुरस्कार असतील, त्यांनी जो काही पराक्रम केला त्याबद्दल गणेशजी सांगतीलच. त्या आवडीच्या आधारे म्हणजे त्यांनी कराटे असेल, किक बॉक्सिंग असेल किंवा जिउ जित्सू सारख्या विविध मार्शल आर्ट्स प्रकारांमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. आता ते काय असतात ते गणेशजी डिटेल तुम्हाला सांगतील. देविदासजींनी वयाच्या 18व्या वर्षी MMA मध्ये व्यावसायिक पदार्पण केलेलं आहे. बघा, वयाच्या 18व्या वर्षीमध्ये आपण जिथे हे खेळ असतात ते आपण त्याची माहिती घेत असतो, शिकत असतो, तिथेच त्यांनी व्यावसायिक क्षेत्रामध्ये एक सुरुवात केली आणि सुरतमधील स्थानिक स्पर्धांमधून आपली त्यांनी कारकीर्द सुरुवात केलेली आहे. ते प्रशिक्षण त्यांनी सुरतमधील एका प्रसिद्ध MMA अकादमीत घेतलं आणि तिथे त्याने आपली तंत्र सुधारणा करून त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. देविदास धनगर MMA martial आर्टमध्ये खूप फेमस झाले. त्यांनी आपल्या कर्तृत्वानं, कार्यानं आपलं नाव सर्वदूर पोहोचवलं. आणि ही जी काही कला आहे, आपल्या लोकांना जी फारशी परिचित नसलेली कला, म्हणजे आहे थोड्याफार प्रमाणामध्ये माहिती असते, परंतु त्याला प्रोफेशनल पद्धतीनं पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे हे त्यांनी केलेलं आहे. डायमंड सिटी जी आहे त्या डायमंड सिटीमध्ये ते सध्या म्हणजे बिझनेस पण करतात, जॉब पण करतात आणि त्याच ठिकाणी त्यांच्या अकॅडमी देखील आहेत MMAच्या. आणि त्याच्यामुळं हे नावाजलेलं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना परिचित व्हावं हे आजच्या या कार्यक्रमाचा आपला उद्देश आहे. बाकीची माहिती जी आहे ती गणेशजी देतील. मी त्यांना विनंती करेल की आपण माहिती द्यावी.
विजयजींनी अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांची थोडक्यामध्ये तोंड ओळख करून दिलेली आहे. आणि याच्यामध्ये देवीदासजींनी त्यांची जी जडणघडण आहे, तर त्या जडणघडणीमध्ये एका वाक्यामध्ये जर समजा आपल्याला बोलायचं असेल तर कामगार ते चॅम्पियन असं म्हणावं लागेल. कारण त्यांची सुरुवातच अशी होती की परिस्थिती अत्यंत सामान्य परिस्थितीमध्ये होते ते, आणि त्यामुळे ना त्यांना कामगाराचं काम करावं लागलं होतं. बऱ्याच ठिकाणी ते काम करायचे आणि मग हे काम करत असताना त्यांना ही जी आवड होती ही स्वस्थ बसू देत नव्हती. आणि मग ही स्वस्थ बसू देत नसल्यामुळे चाळीसगाव सारख्या एका लहान गावामधून त्यांचं स्थलांतर सुरतकडे झालं. आणि सुरतमध्ये आल्यानंतर त्यांना त्यांची जी ही जिद्द आहे, त्यांचं जे हे खेळाचं वेड आहे, हे त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. आणि मग त्यावेळी त्यांनी अकॅडमी जॉईन केली. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये, मी आधी या खेळाबद्दल एक सांगतो गोष्ट. तर हा जो मिक्स्ड मार्शल आर्ट्स हा जो प्रकार आहे, याच्यामध्ये मार्शल आर्टचा उपयोग केला जातो, याच्यामध्ये किक बॉक्सिंग आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये म्यो थाई हा एक प्रकार आहे. तर या तीन प्रकारांचं हे कॉम्बिनेशन आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही इंग्रजी सिनेमांमध्ये स्ट्रीट फायटिंग बघितली असेल किंवा याच्यामध्ये स्टेडियम असतं, त्या स्टेडियम मध्ये एक जाळी असते आणि त्या जाळीमधले जी काही free style kick boxing असते ती देखील तुम्ही बघितली असेल. तर अशा प्रकारचा हा स्पोर्ट्स आहे. या स्पोर्ट्समध्ये देवीदासजींना अत्यंत या गोष्टीबद्दल एक मार्शल आर्ट बद्दल किंवा या किक फायटिंग बद्दल त्यांची जी काही आवड होती, तर आवड त्यांनी प्रत्यक्षात आणण्यासाठी किक बॉक्सिंग असोसिएशन जॉईन केली. त्यांनी भारतामध्ये जवळजवळ 17 चॅम्पियनशिप्स, 17 टायटल जिंकले इंडियन.
म्हणजे नॅशनल लेवलवरचे जे चॅम्पियनशिप्स आहेत त्यांच्या, तर त्या 17 चॅम्पियनशिप्स त्यांनी जिंकल्या. त्याच्यामध्ये त्यांना 7 गोल्ड मेडल मिळालेले आहेत, सिल्वर मेडल्स मिळालेले आहेत आणि 5 ब्रॉन्झ मेडल मिळालेले आहेत. थोडक्यात इथं जे आहे, इथं स्पर्धा नसते, इथं फायटिंग असते. इथं कॉम्बॅट म्हणजे डायरेक्ट त्यांना फाईट करावी लागते पुढच्या प्रतिस्पर्ध्यासोबत. आणि याच्यामध्ये कसं आहे की अफाट ताकद तर लागतेच, चपळता लागते, त्याचबरोबर मार्शल आर्टचं जे तंत्रशुद्ध प्रशिक्षण आहे हे देखील लागतं. तर या सगळ्यांची जोड त्यांच्या मध्ये होती. त्याचबरोबर त्यांची एक प्रचंड जिद्द होती आणि या जिद्दीमुळंच एक सामान्य कामगार एक खूप मोठा चॅम्पियन होऊ शकला. त्यांनी आपल्या नॅशनल लेवलवरती जे केलेलं, जे मिळवलेलं प्रावीण्य आहे हे तर आपण बघितलंच. त्याचबरोबर इंटरनॅशनल म्हणा किंवा वर्ल्ड चॅम्पियन्स, तर याच्यामध्ये त्यांनी 3 टायटल मिळालेले आहेत त्यांना आणि त्यातली 2 गोल्ड मेडल्स आहेत आणि 1 सिल्वर मेडल आहे. 2 गोल्ड मेडल जी मिळालेली आहेत ती अनुक्रमे 2014 आणि 2017 मध्ये त्यांनी अफगाणिस्तानमध्ये जेव्हा चॅम्पियनशिप झाली होती तेव्हा मिळवली आहेत. आणि त्यांचं जे सिल्वर मेडल आहे ते 2017 मध्ये, 16 मध्ये, सॉरी, चायनामध्ये जी चॅम्पियनशिप झाली होती त्याच्यामध्ये मिळवलेलं आहे. तर असे अत्यंत चपळ आणि अत्यंत ताकदवर, ताकदवर का म्हणायचं, कारण ताकद, बुद्धी या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून त्या चपळतेच्या साहाय्याने समोरच्या प्रतिस्पर्ध्यावरती वार करत करत याच्यामध्ये जिंकणं हा एकच पर्याय ठेवून ते हा स्पोर्ट्स खेळतात. त्यामुळं त्यांनी हे जे केलेलं आहे, हे जे अचिव्हमेंट आहे त्यांचं अत्यंत स्पृहणीय आहे, अत्यंत प्रेरणा देणारं आहे. आणि प्रेरणा, त्यांच्याकडून प्रेरणा का घ्यायची आपण, तर सगळ्यात लहान लहान गोष्टी आहेत की अत्यंत सामान्य परिस्थितीमधून एक युवक चाळीसगाव सारख्या ठिकाणावरून सुरत सारख्या ठिकाणी जातो आणि त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये तो काम करतो. त्याच्या आवडीचं जे स्पोर्ट्स आहे, जो खेळ आहे, त्या खेळामध्ये स्वतः प्रवीण होतो, प्रावीण्य मिळवतो, नॅशनल चॅम्पियनशिप मिळवतो आणि त्याचबरोबर इंटरनॅशनल म्हणा किंवा ग्लोबल चॅम्पियन पण देखील बनतो हाच युवक आणि स्वतःची अकॅडमी देखील काढतो. तर हे जे यश आहे त्यांचं, या यशासाठी आपण त्यांना जे म्हणतो एक छोटीशी आपण त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देऊया आणि ही जी आपली युवक पिढी घडतीये, तर यांच्यासाठी आपण एक 5 मिनिटं देऊयात आणि त्यांचे जे काही अचिव्हमेंट्स आहेत हे आपण सगळ्यांना सांगूयात. आणि त्याचबरोबर आपले जे काही युवक आहेत, आपल्याकडचे जे काही किशोरवयीन आहेत, तर यांनी याच्यामधून प्रेरणा घ्यावी आणि असंच मोठं यश संपादन करावं असं मला वाटतं. त्याचबरोबर आपल्याकडे रेखा पाल म्हणा किंवा एक नुकतंच घडलेली एक गोष्ट आहे, अत्यंत चांगली घटना की आपले विवेक सोमनाथ देवकाते जे आहेत, तर त्यांनी देखील बॉक्सिंगमध्ये सिल्वर मेडल मिळवलेलं आहे आणि ते देखील नॅशनल चॅम्पियनशिप अशीच होती ती. आणि त्यामुळं असे जे काही युवक आपले पुढे येत आहेत, तर यांना आपण खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं कौतुक करूयात. आणि त्याचबरोबर आपले जे काही युवक आहेत की जे हे पाहत आहेत किंवा त्यांना एखाद्या क्षेत्रामध्ये, ते खेळाचं क्षेत्र असेल, ते अभ्यासाचं क्षेत्र असेल, ते कुठलेही क्षेत्र असो, परंतु त्यांनी या गोष्टींपासून प्रेरणा घ्यावी आणि पुढे जावं असं मला वाटतं. विजयजी.
नक्कीच. आता याच्यामध्ये एक बाब त्याच्या फायटिंगची जी आहे, बॉक्सिंगची, फार वेगळी होती. म्हणजे आक्रमक फायटिंग स्टाईलमुळे ते प्रेक्षकांमध्ये फार लोकप्रिय होते. आता त्याचा सोशल इम्पॅक्ट जर म्हटलं त्यांच्या खेळाचा तर फार झालेला आहे. आपल्याला बघता येतं की देविदास धनगर हे तरुणांना MMA आणि फिटनेस बद्दल सातत्याने प्रेरणा देत असतात, मार्गदर्शन करत असतात, प्रोत्साहन देत असतात की जेणेकरून नवीन जे लोक धडपडत आहेत, त्या वाटेनं जाण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी एक स्वतः वाट म्हणून त्या ठिकाणी काम करताना दिसत आहेत. त्यांनी सुरतमध्ये जर बघितलं असेल, अनेक तरुणांना मार्शल आर्टचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केलेली आहे. तिथे 3 मला वाटते त्यांचे अकॅडमीच्या माध्यमातून सेंटर्स ऑपरेट केले जातात. तर ही गौरवाची बाब आहे की एक सामान्य तरुण या महाराष्ट्रातल्या मातीत जन्मलेला, ज्या पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या मातीमध्ये जन्मले, होळकर या मातीमध्ये जन्मले आणि तिकडे इंदूर साईडला जाऊन फार मोठं साम्राज्य उभं केलं, लोकहिताची कार्य केली, त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या मातीतला हा जो काही हिरा आहे, हा सुपरस्टार आहे, तो गुजरातमध्ये जाऊन, सुरतमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्या कर्तृत्वाने, कार्यकुशलतेने आणि आपल्या कौशल्याने प्रभाव टाकतो. ही बाब आपल्यासाठी फार प्रेरणादायी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे सुपरस्टार या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या निमित्ताने प्रयत्न आहे की जेणेकरून या पिढ्यापुढे यांच्याकडे बघून आदर्श घेऊन तसंच एक नवीन वाट निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जातील, हा या मागचा एक हेतू आहे. हा कार्यक्रम आयोजन करत असताना मी आपल्याला विनंती करेल, तुमच्या संपर्कातले कोणी माहितीतले अशा यशोगाथा, असे सुपरस्टार असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवा. या पद्धतीचा कार्यक्रम घेणं किंवा ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय ही आपल्याला कशी वाटते हे कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत हा कार्यक्रम, ह्याची लिंक जी आहे युट्यूब चॅनलवरची, ती आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत पोहोचवा. शेअर करायला मदत करा, सबस्क्राईब करायला मदत करा, की जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही प्रबोधनाची चळवळ, प्रबोधनाची मोहीम जी आहे ती अधिक ताकदीने आपल्या समाज बांधवांसाठी उभी करता येईल, वाढवता येईल. मला वाटते बऱ्यापैकी माहिती आपण दिलेली आहे. पुन्हा आपण वेगळ्या कार्यक्रमासह उद्या भेटूया संध्याकाळी 9 वाजता. तुर्तास आपल्या सगळ्यांची आम्ही दोघेही रजा घेतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय मल्हार.